नमस्कार. अ, नमस्कार, मी तुषार जाधव, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट, कृषी विज्ञान केंद्र बारामती, जिथं आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे अ, या हा उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमाचा विभाग प्रमुख म्हणून मी काम कार्यरत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की आज आपण या ठिकाणी उभे आहोत ते ऊस खोडवा पीक यामध्ये उभे आहोत. हा संपूर्ण ऊस खोडवा पीक जो आपण पाहतोय, संपूर्ण हा प्लॉट हा ए आय आधारित आपण उभा केलेला आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक आपण शेतकरी बांधवांना दाखवण्यासाठी हे उभं केलेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की आज खोडवा पिकामध्ये आज असंख्य शेतकऱ्यांसमोर प्रश्न आहेत खोडव्या पिकासंदर्भात. म्हणजे खोडवा पीक खरंच चांगलं येतं का, खोडव्या पिकाचं उत्पादन लागणी इतकं येऊ शकतं का, खोडवा पीक आमचं अपेक्षित उत्पादन देईल का, त्यानंतर खोडव्या पिकाला प्रामुख्याने कोणते रोग येतील, कोणते कीड येतील आणि खो ऊस लागण जर समजा माझी जानेवारीमध्ये तुटत असेल किंवा जानेवारीनंतर तुटत असेल तर त्याचं खोडवा पीक घेऊ शकतो का, असे भरपूर सारे प्रश्न आहेत आणि त्याचे उत्तर एकच आहे, ते म्हणजे ए आय. आणि याचं मार्गदर्शन तुम्हाला कृषक प्रदर्शनामध्ये या वर्षीच्या सतरा ते चोवीस जानेवारी दरम्यान आपण करणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी येऊन हा खोडवा पीक संपूर्ण त्याचा अभ्यास, म्हणजे विविध जाती आहेत आपल्या सहा वेगवेगळ्या जाती आहेत, शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, दोनशे पासष्ट असेल, पंधरा झिरो बारा असेल, अठरा एकशे एकवीस असेल, दहा हजार एक असेल, ह्या सर्व पिकाचे खोडवा पीक इथं पाहायला शेतकरी बांधवांना मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा, आवर्जून उपस्थित दाखवून आपला याचा अभ्यास करून आपल्या शेतातही अशा पद्धतीचं खोडवा पीक कसं उभार करता येईल हे पाहावं.
एकरी किती टन मिळते ती?
हो, यामध्ये तुम्ही पाहू शकता की आता उत्पादनामध्ये जर आपण गेलो तर साधारणतः हा खोडवा पीक साधारणतः आठ ते नऊ महिन्याचं पीक आहे. आत्ताच याचं उत्पादन शंभर टनाहून अधिक दाखवते. म्हणजे त्याची फुटव्याची संख्या असेल, जाडी असेल, त्यानंतर पेऱ्यातलं अंतर असेल, एकूण पेरे असतील, त्यानंतर उंची असेल, या संपूर्ण ह्याचा अभ्यास केला तर असं लक्षात येते. आणि आत्ता हा दोनशे पासष्टचा ऊस मी तुम्हाला दाखवतोय, हा ऊस आत्ता चार किलोचा आहे. म्हणजे विचार करा, जर समजा जर या खोडव्या पिकामध्ये जर समजा तीस हजार संख्या मिळाली आणि जर एक ऊस जर चाळीस चार किलोचा निघाला तर एकशे वीस टन हे तुम्हाला बारा महिन्याच्या अगोदरच उत्पादन निघतंय. आणि ही पर्वती पाहण्यासाठी किंवा हे विशेष ज्ञान तुम्हाला पाहण्यासाठी आवर्जून KVK बारामतीच्या या प्रदर्शनामध्ये व्हिजिट करावं लागेल. आणि हे जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला एकशे वीस टनाहून अधिक उत्पादन कसं निघू शकतं खोडव्याचं, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल.
ए I तंत्रज्ञान वापरल्यामुळे शेतकऱ्याला कितपत फायदा होईल त्याचा?
ए आय तंत्रज्ञान वापरल्यामुळे तुम्ही पाहू शकता की आपण लागणीमध्ये हे तंत्रज्ञान देतोय. आज महाराष्ट्रात जवळजवळ सहा हजार शेतकरी याचा प्रत्यक्ष वापर करीत आहेत. आणि येणाऱ्या काळात जसं आपण म्हणतोय की लागणीसोबत आपण खोडव्यामध्ये हे पीक आता तंत्रज्ञान वापरण्यास वापर करण्यास सुरुवात केलेली आहे. जर आपण पाहिलं तर लागणीचं उत्पादन आणि लागणीचा खर्च याचा जर विचार केला तर समजा लागणीला जर आपण सत्तर ते ऐंशी हजार जर आपल्याला खर्च येणार असेल तर साधारणतः त्याचे पन्नास टक्के बचत आपली या खोडव्या पिकामध्ये होणार आहे. आणि त्याचा जो खर्च असेल तो साधारणतः चाळीस हजारापर्यंतच आपण चांगलं उत्पादन खोडव्याचं घेऊ शकतो, हे आपण इथं या ठिकाणी दाखवलेलं आहे.
येणाऱ्या शेतकऱ्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
अ, सर्व शेतकरी बांधवांना आम्ही हे आवाहन करतो की आज आपण जे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे दिनांक सतरा ते चोवीस जानेवारी दरम्यान, यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञान वापरून जे खोडवा पीक आपण उभं केलेलं आहे, हे खोडवा पीक विविध जातीचं हे आपण आवर्जून पाहायला यावं, ते समजून घ्यावं. नक्की खोडवा पीक कशा पद्धतीने आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो, म्हणजेच आपलं जर खोडवा पिकाचं मध्ये जर आपल्याला एक चांगल्या प्रकारे उत्पादन घ्यायचं असेल तर अशा कोणत्या बाबी आहेत की ज्या महत्त्वपूर्ण आहेत, त्याच्यावर विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. त्या तिथं येऊन समजून घ्या आमच्या तज्ज्ञांकडून आणि त्याचं मार्गदर्शन घ्या, मार्गदर्शन तुम्हाला मिळेल आणि ते अशाच पद्धतीचं खोडवा पीक तुम्ही तुमच्या शेतातही उभं करू शकता ए आयच्या मदतीने. त्यामुळं आवर्जून व्हिजिट करा, रजिस्ट्रेशन करा आणि येणाऱ्या काळात तुम्ही खोडवा पिकामध्ये ए आय तंत्रज्ञान वापरा.
उत्पादन शेतकऱ्यांना पाहण्यास भेटणार.